नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तांदळापासून तयार होणारा भन्नाट नाश्ता. या पद्धतीने तुम्ही कधीही ब्रेकफास्ट रेसिपी केली नसेल तर काय आहे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आपण एका प्लेटमध्ये एक वाटी तांदूळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण हे तांदूळ आणि शेंगदाणे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला एक दोन वेळा हे चांगले धुवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तांदूळ हा साधा वापरायचा आहे. आता आपण हे दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत आणि यामधील पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक तासाभरांसाठी हे असेच एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता एक तासानंतर इथे हे शेंगदाणे आणि तांदूळ छान असे भिजलेले असतील. पाहू शकता तुम्ही इथे शेंगदाणे आणि तांदूळ हे चांगले भिजलेले आहेत. आता यामधील जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. आता पाणी काढून घेतल्यानंतर आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी हे शेंगदाणे आणि तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटीला थोडेसे कमी पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे मिक्सरला आपण बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. अगदी खूप बारीकही नाही किंवा खूप मोठेही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक करायचं आहे. आता आपण हे बारीक केलेले मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांपर्यंत आपण हे मिश्रण चांगले मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून आपल्याला एक दहा मिनिटांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. एक दहा मिनिटांनंतर हे पीठ छान असे भिजलेले असेल. यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता मीठ घातल्यानंतर इथे आपण यामध्ये अगदी किंचितसा सोडा घालून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, अगदी किंचितसा सोडा इथे आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि यावरती आपण एक दोन चमचे पाणी घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता पाहू शकता तुम्ही इथे आपले हे मिश्रण चांगले तयार झालेलं आहे. आता यानंतर गॅसवरती मी आपण जो डोसा करण्यासाठी तवा वापरतो तो तवा इथे ठेवलेला आहे. याला आपण थोडेसे तेल लावून घेतलेला आहे आणि यावरती आपल्याला एक चमचा बॅटर घालायचा आहे आणि अगदी अलगद हाताने आपल्याला हे थोडेसे पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, याला छान अशी जाळी तयार होते. आता यावरती आपल्याला थोडीशी लाल मिरची पूड या पद्धतीने पसरून घ्यायची आहे आणि थोडीशी धने पावडर यावरती आपल्याला या पद्धतीने टाकून घ्यायची आहे. आता यानंतर यावरती आपल्याला थोडेसे तेल टाकून घ्यायचे आहे. कडेने इथे आपल्याला थोडेसे तेल सोडायचं आहे, जेणेकरून याच्या कडा ज्या आहेत त्या छान अशा मोकळ्या होतील. यावरती आपल्याला झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता दोन ते तीन मिनिटांनंतर इथे आपण हे झाकण काढून घेतलेलं आहे आणि यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, मस्त असा कलर इथे तयार झालेला आहे आणि याच्या कडा आपल्याला अलगद अशा या काढून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट तयार होणारा हा नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा इथे हे तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला इथे कोणतीही चटणी करायची नाही किंवा कोणताही सॉस किंवा दही वापरायची गरज नाही. गरमागरम तुम्ही हा नाश्ता नक्कीच सर्व्ह करू शकता. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार ही ब्रेकफास्ट रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा.